तुमच्यापर्यंत पोचत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. पोचते आवाज? Welcome to live chat, remember to guidelines वाचावं लागते. गाईडलाईन्स वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही ना
आपण दररोज उशीर झाला.
काय काय अटी आहेत यूट्यूबच्या ते.
खाल्लं आता त्या दिवशी बसत नव्हती.
तर
बघा झालं.
मी दररोज म्हणल्याप्रमाणे लाईव्ह करणार आहे म्हणलं होते का मी तुम्हाला, तर आपल्या लाईव्हला हजर राहत जावा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा.
सॉरी.
जेवण झाले का तुमचं?
तुला.
आमचं आताच झाले.
हा.
बरे येतं का सगळेजण तुम्ही?
बाकी नाही तर नाही.
कमेंट करा.
तुला तू
कमेंट केल्यावर मला कळेल की तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचतोय का नाही ते. तर दररोज लाईव्हला येणार आहे.
तरी अंडे भेटत पटकन.
आज आमच्या इथं लाईट नाही, त्याच्यामुळं जास्त वेळ काही मी लाईव्हवर थांबणार नाही. बॅटरी कमी आहे मोबाईलमध्ये, थोड्या वेळच करणार आहे. आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत?
सॉरी, मला अंडा शांत बसलेले. दीक्षा कशी करते?
कमेंट करा,
मी शांत बसले ना, त्याच्यामुळे एका दिवशी मी शांत बसलेले, माझ्या बघितलं तुम्ही सांडे
कमेंट करा प्लीज.
लोक जाऊन तयार आम्ही जातो खा आम्ही लेते.
जेवण वगैरे झाले का तुमचं?
माझं
नवीन नवीन लाईव्ह असल्यामुळं पटकन लोक जुडत नाहीत लाईव्हला,
हा मी राणी. मला ना 5 मिनिट
नंतर जुडतात, पण काही हरकत नाही. आपण लाईव्ह घ्यायचं थोडी का होईना रोज, असं ठरवलंय मी आता.
सईला 500 घे की थोडा म्हणजे ती गेली.
कामात असते मी, काम संपल्यावर येणार बरोबर. ए
जा घेऊन सई तुला.
जेवण वगैरे झालं असलं तर कमेंट करा.
अगं, 500 फक्त दोन शून्य असतात. किती म्हणजे 3000.
पटापटा लाईव्ह बघा आपली.
मला 3000 आहे. 3000. अगं छोट्या कुठे.
नंतर माझी काढलं
हाय, लाईक करा, लाईक कमेंट करा प्लीज. माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत?
पैसे खाला.
आवाज पोचत असेल तर एक लाईक करा प्लीज, कमेंट करा.
पाचशे भांडे काढ.
आता दररोज लाईव्ह घेणार आहे आपण, तर लाईव्हला आपल्या हजर राहा.
किती घाल.
नवीन नवीन गोष्टी आपण शिकणार आहे लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा प्लीज. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही मला की माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही.
अगं इथं होतं ते.
तर कमेंट करा प्लीज. कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही माझा आवाज येतोय का नाही ते. प्लीज लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का तुमचं? दुपार झाली आता, जेवण झालंच असन. बरे आहेत का तुम्ही सगळेजण? Thank you, thank you like केल्याबद्दल. कमेंट करा, कमेंट करा. वाव, थँक्यू. काय नाव आहे? JAVAN, जवान, जवान. हां, वाव, थँक्यू दादा. थँक्यू लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का तुमचं? जेवण केलात का तुम्ही? बरे आहेत का?
यायचंय का मग?
फ्रॉम the कुठलं गाव आहे दादा? From the BAHAMS, Bahamas. कुठलं गाव आहे दादा?
माझ्या पॅन्टी खाय का नाही कसली?
कुठलं गाव आहे तुमचं? मला व्यवस्थित कुठल्या जिल्ह्यामध्ये गाव आहे ते? स्टेट कुठलं स्टेट आहे तुमचं दादा? हम्म? आम्ही इंडियामध्ये राहतो, इंडियात. हो, यस, हां, इंडियामध्ये राहतोय दादा आम्ही. तुम्ही कुठं राहताय?
काय म्हणलं ना माझं बरं भारी.
कुठं राहताय तुम्ही दादा? कुठून कुठून बोलताय तुम्ही? नमस्ते. हा, नमस्ते दादा, बरे आहेत का तुम्ही? नमस्ते. कुठून पाहताय लाईव्ह तुम्ही? कुठून पाहताय लाईव्ह? बोला दादा,
काय काढू सांगा
कुठून पाहताय तुम्ही लाईव्ह आता सध्या?
ना.
बरे आहेत का तुम्ही? बोला, बरे आहेत का?
दोन.
थँक्यू लाईव्ह वर आल्याबद्दल दादा, धन्यवाद. कमेंट केल्याबद्दल सुद्धा धन्यवाद तुम्हाला मनापासून.
दुसरं माझा टी शर्ट मला लागला.
थँक्यू.
कमेंट करा प्लीज. दररोज लाईव्ह घेणार आहे आता आपण आणि नवीन नवीन गोष्टी पण शिकणार आहे बरं का.
एक तास नाही.
तर लाईक करा, लाईक लाईक करा प्लीज. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा, केलंय का तुम्ही सबस्क्राईब? सबस्क्राईब, सॉरी, आपली गावठी भाषा. आपण सुधारणा करणार आहे आपल्या भाषेत सुद्धा. आपल्याला सगळं जमतंय बरं का, सगळं बोलायला जमतंय, पण हाय आपलं मराठी, अस्सल मराठी आपण म्हणल्यावर मराठीतच बोलायचं आहे का नाही? बरे आहेत का तुम्ही सगळेजण? लाईक करा,
तो पण पाचवीतच आहे.
लाईक करा प्लीज. कमेंट करा, लाईक करा. का तुम्ही सगळे? बरेच असणार. लाईव्हला आहे. Love your voice and you are very cute. Thank you, thank you दादा. तुम्हाला माझा आवाज आवडला, थँक्यू मनापासून. माझा आवाज आवडला का तुम्हाला दादा? थँक्यू. व्हॉइस आवडला माझा, धन्यवाद. छान वाटलं दादा तुम्हाला माझा आवाज आवडला असं ऐकून. शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा दादा. आपले चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
बाकीले पॅन्ट किती मोठी. दादा तिकडे जाऊ नका.
माया ताई 2 नंबरला लाईक केले, थँक्यू ताई. लाईक केले का? हाय ताई, काय करताय ताई तुम्ही? बरे आहेत का?
ते जाऊ तुम्ही
दररोजच्या लाईव्ह मध्ये सांगणार आहे ताई, मी बरी आहे ताई. कसे आहात? हा, मी बरी आहे ताई. तुम्ही बरे आहेत का? तुमच्यामुळेच मला हिंमत आली लाईव्हवर बोलायची ताई. प्रत्येक लाईव्ह मध्ये तुमचं नाव घेणार. <laughs> जेवण झाले का? हो ताई, जेवण झाले माझं.
तुम्ही
तुमचं झाले का ताई जेवण?
काय काय मला सोडून
परत डोळे भरून आले ताई. <laughs> काय भानगड आहे काय मला समजत नाही.
घरी जायचं, घरी जायचं.
परत डोळे भरून आले.
सांगते
हो, मी पण बरी आहे. हो का ताई?
नाही काय
बरं बरं, बरीच असावे तुम्ही. माझे मनातून आशीर्वाद आहेत.
थांब येऊ.
तुम्ही प्रोत्साहन दिलं मला लाईव्ह करण्यासाठी.
ओय
नाही अजून जेवण माझं. का बरं ताई, का जेवले नाही तुम्ही?
पाणी प्यायचे का?
किती उशीर झालाय, काय झाले ना जेवायला?
का
लवकर जेवण करत जा ताई.
घाण वाटते.
हम्म इतका उशीर म्हणल्यावर कसं व्हायचं? मी तर दोनदा जेवले ताई एवढ्या वेळात. <laughs> जेवायला लय लागते मला, सकाळी एकदा, दुपारी, 3 वेळा दिवसातनं.
का नाही जेवल्या ताई तुम्ही? का इतका उशीर केलाय? पर 12 वाजून गेले, 1 वाजत आले. हम्म. मी पण घेतली होती लाईव्ह आताच. होय का ताई? बर बर. मी माझ्या घरी थोडे लेकर आलेत, आज रविवार सुट्टी आहे ना, आणि माझ्या लेकरांच्या मैत्रिणी आल्या होत्या, मी त्यांच्याच गोंधळात होते, म्हणून मी मोबाईल बघितलाच नाही. तर सॉरी, मी लाईव्हला आज नाही आले तुमच्या.
अय्यो.
आणि त्यांना खाणं पिणं त्यांचं चाललं होतं लेकरावांचं. आता पण इथंच आहेत लेकरं सध्या. त्यांना म्हणलं थोडा वेळ शांत बसा, तुम्हाला आवाज येतच असन, त्याच्यामुळं मी तुमच्या लाईव्हला आले नाही.
मी तर बसणार तुझ्यासमोर बसणार.
बर बर, ठीक आहे. हो ताई, <clears throat> उद्यापासून परत येत जाईन लाईव्हला.
ते
करेक्ट किती किती वाजता येत आहे ताई तुम्ही लाईव्हला? किती वाजता येत आहे? दररोज किती वाजता लाईव्हला येत आहे ताई तुम्ही?
उधळची कोणती भाजी?
म्हणजे
पुन्हा
मला कळन तुम्ही किती वाजता लाईव्हला येताय, मी दररोजच्या लाईव्ह मध्ये हजर राहीन. अजून काय चाललंय ताई? काय चाललंय तुमचं अजून? सगळे बरे आहेत का? घरचे सगळे लोक बरे आहेत का? वहिनी, दादा, लेकरं सगळेजण? 11 वाजून 12 मिनिटाला. बर बर ताई, 11 वाजून 12 मिनिटाला येता का तुम्ही लाईव्हला? बर बर, मी येत जाईन, लाईव्ह बघन तुमचा. हो, सगळेजण बरे आहेत.
चला की
हो हो ताई, तुम्ही जेवण का केले नाही? इतका उशीर झाला. हम्म.
गाडी.
किती उशीर झालाय? 12-1 वाजून गेले. नाश्ता केला होता का? असं वाटतं माझी मोठी बहीणच माझ्या संग बोलतेय.
अरे
असं डोळे मन भरूनच येते ताई.
काय केला सोडून मी 10ला आलते.
4 बहिणी आहेत ताई मला, पण
10ला आलते.
कोणी समजून घेणारच नाही.
11:30ला आला होता.
जाऊ दे.
काय नाही उशीर झाला. मी तर जायचे 4 वाजेपर्यंत चेपला.
जेवण का नाही केलं?
मला मारते आले.
11 किंवा 12 वाजता लाईव्ह घेते मी. 11, हां हां, बरं बरं.
मी देते बरं का मला.
मला वाटलं 11 वाजून 12 मिनिटाला असं वाटलं, तर सॉरी.
मी नाही.
11 किंवा 12 वाजता लाईव्हला येता का तुम्ही?
काय मी लिहिणार आहे.
बरं बरं, मी येत जाईन ताई.
येऊ द्या कोणती उद्या नाही
11 किंवा 12च्या दरम्यान मी येत जाईन लाईव्हला तुमच्या.
बाबा, मी सांग लागले.
ए शांत बसा, शांत बसा.
राहू द्या कोणते. मी किती दिवसात नको देऊ.
किती गोंधळ आहे बघा. ए शांत बसा म्हणले. तिकडं खेळा तुम्ही, पळा घरात खेळा, पळा.
मी तुला पुढच्या बारीत पुढच्या एकट्या
लहान लहान लेकरं असल्यावर काहीच करू देत नाही तो.
मला तू इथं बस.
बर बर, नाश्ता केला आहे का? बर बर, नाश्ता खात पोटाला खात जावा ताई.
नाही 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 नाही, इथं पाणी होतंय. नको होतंय, नाही काय इथं बस ना तू.
शरीर चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे, का नाही?
आणि तू तिथं बस आणि तू इथं बस.
शरीरच आपलं चांगलं नसल्यावर काय करायचं आहे, म्हणून वेळेवर काळजी घेत जा आपल्या पोटाची.
तू दोघं आणि तू इथं गप. तू दोघं आणि तू चौघ.
आपलं आपणच काळजी घेतलं पाहिजे, आहे का नाही?
तू इथं बस, इथं बस तू. नाही इथं कस काय? तू चौघ आहे.
मग अजून काय चालले ताई?
अरे झाला का डोके
फिरायला कुठे गेला होता सांगितलं नाही. <laughs> कुठल्या गावाला गेला होता फिरायला?
चौथी. अरे तू चुकली पहिल्यांदा.
हाय, कमेंट करा प्लीज. तुमची लाईव्ह बघूनच मला पण हिंमत आली ताई बोलायची बरं का. लाईव्हवर कसं बोलायचं काय नाही, थोडं थोडं आली बरं का, मला अजून जमते का नाही माहिती नाही, पण तुमचं ऐकूनच
तिथं काय लागलं पायाला टिका लावायचं लागलंय एवढाच मोठा
नक्षे कदम पण तुमच्या चालल्यासारखं असं झाले मला आता. थँक्यू मनापासून. लाईक करा. मुलांचा खूप आवाज येतोय ताई, मुलांना बाहेर जा. हे बघ, मुलांचा बाहेर आवाज येतोय, बाहेर जा म्हणते. मुलं नाही आली पाहिजे सांगितले का नाही तुम्हाला? जा बरं तिकडं बाहेर, आवाज करू नका. तुम्हाला आधी सांगितले का नाही येऊ नका म्हणून? धन्यवाद ताई, धन्यवाद. शांत बसा तिकडे, येऊ नका मध्ये. थँक्यू ताई, मुलांचा खूप आवाज येतोय म्हणून सांगितलंय. थँक्यू. मी पाठवलंय त्यांना तिकडं घरात, खेळायला लागलं ते, म्हणलं तिकडं जा पलीकडं, आवाज नका करू. लाईट पण नाही आमच्या इकडं ताई, काहीतरी घोटाळा आहे लाईटीचा, त्याच्यामुळं बॅटरी पण कमी झाली मोबाईलची माझ्या. लाईक करा, कमेंट करा. मुलांचा आवाज आला ना मग चॅनल बंद होतं आपलं. हो ताई बरोबर आहे. मी 2-3 लाईव्ह डिलीट केल्यात, मुलं ऐकतच नव्हती. किती पण प्रयत्न, मी बाजूला येऊन जरी लाईव्हला आले तरी मुलं मध्ये मध्ये आल्यामुळे मी डिलीट केलं. कॉपीराईट दावा आला होता म्हणून. लाईव्हमध्ये मुलं घेणं अलाउड नाही, बरोबर आहे. मी उद्यापासून मुलांचा आवाज कसलाच येऊ देणार नाही आता. लांब जाऊन एकटीच लाईव्हवर बोलून. <laughs> आज रविवार आहे, घरात येत असल्यामुळं गोंधळ गोंधळ. ए आवाज नका करू.
हो, बरोबर आहे तुमचं ताई. लाईव्हला ये. ओके ताई, ठीक आहे, ठीक. बरं ताई, ठीक आहे. मुलं लई गोंधळ करतात आता. काय करायचं? किती जरी लांब मोबाईल घेऊन आला का नाही, पारा तर घराच्या बाहेर येऊन बसले तरी त्यांचं जवळ येऊन चालू करतात. काय करायचं? काय काय चाललंय अजून? बरे आहे का तुम्ही सगळे? बरे आहेत का? तुमची शाळा किती झाली आहे? माझी फक्त आठवी शाळा झाली आहे ताई. <laughs> बोर्डिंग हॉस्टेलला शाळा शिकले मी, हॉस्टेलमध्ये फक्त आठवी झाली. उमरग्यामध्ये शिकले ताई मी, आठवीपर्यंत शिकले फक्त, पुढं नाही शिकले. शिकायची खूप इच्छा होती माझी, पण आमच्या घरची परिस्थिती नव्हती. गरीब परिस्थिती असल्यामुळं शिकणं झालंच नाही पुढं. वडील आमचे लवकरच वारले, त्याच्यामुळं शिकणं, आमच्या आईला चार पाच मुलं, त्यांचा सांभाळ करताना शाळा शिकवणं झालं नाही, म्हणून मी पुढे शिकले नाही. सांगलीला गेले होते फिरायला मी, कार्यक्रम होता. होय का ताई, सांगलीला गेला होता का तुम्ही? बर बर. कुठला कार्यक्रम होता ताई सांगलीमध्ये? सगळेजण गेले होते का तुम्ही? घरबार गेले होते का? सगळेजण गेला होता का तुम्ही ताई? काय कार्यक्रम होता ताई? पाहुण्यांचा काय कार्यक्रम असेल काहीतरी, आहे का नाही? लाईक करा प्लीज. लाईक. तुमचं किती शिक्षण झाले ताई? तुम्ही मला खूप हुशार वाटताय. जास्त शिक्षण झाले ना तुमचं? आवाज येतोय का ताई? माया ताई, आवाज येतोय का तुम्हाला माझा? आठवी झाली का? तरी पण खूप हुशार आहे तुम्ही, छान वाचता येतं तुम्हाला. होय ताई, आठवी झाली माझी. वाचता येतंय सगळं मला. हो, येतोय आवाज. हा, बर बर ताई, येतोय का आवाज? हां हां. माझी आठवी झाली, पण मला येतंय वाचायला. इंग्लिश हे सगळं येतंय वाचता मला.
पण काय काय गोष्टी समजत नाहीत You tube वरच्या. तर तुमच्याकडून खूप काही शिकल्यात मी गोष्टी ताई. बरं द्या, धन्यवाद तुम्हाला. तुमच्याकडून शिकल्यात मी. मला पहिली व्यक्ती मदत करणारी तुम्हीच आहे. तुमचं कितवी झाले ताई शिक्षण? शिक्षण कितवी झाले ताई तुमचं? माझी 10वी झाली ताई. हो हो, 10वी झाली का? बर बर. पुढे का नाही बरं ताई शिकला तुम्ही? परिस्थिती चांगली आहे ना तुमची, का नाही शिकला ताई पुढं? आमची परिस्थिती गरीब असल्यामुळं माझ्या मम्मीने नाही शिकवलं मला शाळा. मला खूप इच्छा होती शाळा शिकायची. शाळेमध्ये पण चांगलं लिहायला वाचायला अभ्यास सगळा सगळा मी चांगला करायची, त्याच्यामुळे माझे सर लोक सुद्धा रडली मी शाळा सोडल्यावर. 10वी झाली तरी तुम्हाला पण भरपूर जमते ताई. आता काय काय तर पूर्ण शाळा शिकले असून सुद्धा त्यांना जमत नाही. 10वी झाली तरी तुम्हाला सुद्धा खूप छान जमते सगळं. आणि माहिती पण आहे तुम्हाला, अजून नवीनच आहेत तुम्ही तरी सुद्धा माहिती आहे तुम्हाला काय काय गोष्टीची भरपूर. माझी आई वडील पण ऊसतोडीला जात होते. होय का ताई? बर बर. काय करायचं, परिस्थिती नसल्यावर माणसाला विलाज नाही. शाळा नाही शिकू शकत, इच्छा असून पण शिकू शकत नाही शाळा. काय करायचं? माझं तर आईच्या घरी पण गरीबच परिस्थिती आणि नवऱ्याच्या घरी पण गरीबच परिस्थिती, असं काम झालं. पण जाऊ द्या, गरीब नवऱ्याचा संसार पण आपण करून दाखवायचं. काय करायचं, गरीबाला कोण भेटणार आहे का नाही? सगळे श्रीमंतच म्हणजे. मी पण हॉस्टेलमध्ये शिकले. होय का ताई? तुम्ही पण हॉस्टेलला शिकलाय? कुठल्या हॉस्टेलमध्ये शिकलाय ताई तुम्ही? म्हणून तर हुशार आहेत तुम्ही. <laughs> हॉस्टेलला शिकणारे हुशारच असतात, आहे का नाही? बरोबर आहे. <laughs> हम्म. हॉस्टेलला शिकणारे माणसं खरंच हुशार असतात का? आई वडील सोडून शिकलेले असतात, आहे का नाही? एकटं राहून. अजून काय चाललंय मग?
अजून बरे आहेत का सगळे? बाकीचे सगळेजण बरे आहेत का? वहिनी ते बरे आहेत का सगळ्या? वहिनीसोबत एकदा व्हिडिओ काढा ना ताई. माझ्यासारखे दिसते म्हणला होता तुम्ही, त्या वहिनीसोबत काढा ना एकदा व्हिडिओ. तुम्हाला बोलल्यावर असं मन भरून येते ताई, काय भानगड मलाच काय कळत नाही. इतका उशीर बोलल्याबद्दल मनापासून थँक्यू ताई तुम्हाला, धन्यवाद. डिग्रजमध्ये शिकले, सांगलीच्या पुढे आहे. बर बर, सांगलीच्या पुढे आहे का? बर बर. सांगलीपर्यंत मला माहिती आहे, पण त्याच्या पुढं नाही माहिती. सांगलीमध्ये माझी मैत्रीण होती, ती पण अशीच होती तुमच्यासारखी मयाळू. इथंच आहे ती सध्या माझ्यापाशी, म्हणजे 2-3 किलोमीटर लांब आहे आता सध्या. इकडंच आली ती पण अशीच मयाळू, एक घास पण मला सोडून ना खाणारी. अनिता नाव आहे तिचं बघा. मुलगा आहे का ताई तुम्हाला? मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत? मला 3 मुली आहेत बघा, मुलगा नाही. ए असं वाटतंय परत कॉपीराईट जावा, लईच मुलं गोंधळ करतात, किती जरी सांगितलं तरी ऐकत नाही. शांत.
आई पोट दुखतंय.
बंद कर.